मोहाडी येथील आदर्श सार्वजनिक वाचनालय येथे त्रेचाळीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पंचायत समिती गोरेगावचे सभापती मनोज बोपचे यांनी ग्रंथालयाच्या विस्तारीकरणासाठी एक लक्ष रुपयांची देणगी दिली. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथील अदर्जाप्राप्त ग्रंथालय आदर्श सार्वजनिक वाचनालयचे त्रे त्रेचाळीसवा वर्धापन दिन आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्या संयुक्त जयंती कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि ग्रंथालयात अभ्यास करून भारतीय सैन्यामधील निवड झालेले विद्यार्थी साहिल अयुब शेख यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार मनोहरराव चंद्रिकापुरे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून गोरेगाव पंचायत समितीचे सभापती मनोज बोपचे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत, मोहाडी पं मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, चोपा ग्रामपंचायतचे माजी सरपंच कल्पना बहेकार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक एन के बिसेन, तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष लिखीराम बघेले, सामाजिक कार्यकर्ते मदनलाल अटरे, उपसरपंच मोहनलाल पटले, माजी उपसरपंच श्रीराम पारधी, संस्थेचे अध्यक्ष मदनलाल बघेले, बाबा बहेकार आदी मान्यवरांनी फोटो स्वरूपात असलेले राष्ट्रपिता महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री आणि संस्थेचे संस्थापक सचिव ग्रंथमित्र स्वर्गीय यशवंतराव चौरागडे यांच्या तैलचित्राचे माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सभापती मनोज बोपचे यांनी सांगितले की महात्मा गांधींनी देशाला नेहमीच अहिंसेच्या मार्गावर चालण्याची शिकवण दिली होती. जय जवान जय किसानचा नारा देणारे लालबहादूर शास्त्री हे देशाचे दुसरे पंतप्रधान होते आणि ग्रंथालय येऊन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी वाचन करावे. या ग्रंथालयाची स्थापना एकोणीसशे एक्क्याऐंशीला स्वर्गीय ग्रंथ ग्रंथमित्र वाय यशवंतराव चौरागडे यांनी ग्रामीण भागातील मोहाडी या गावी करून दिली. याबद्दल त्यांचे अभिवादन करतो आणि ग्रंथालयाच्या विस्तारीकरण करण्यासाठी एक लक्ष रुपयांची देणगी मदत जाहीर केली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार मनोहरराव चंद्रिकापुरे यांनी सांगितले की ग्रंथालयात येऊन विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वाचन करावे. शिका, संघटित व्हा, वाचनाशिवाय तरुणोपाय नाही. याकरिता वाचन संस्कृती टिकविण्यासाठी वाचन करावे. ग्रंथमित्र कैवारी चौरागडे गुरुजी यांनी मोहाडी या गावात एकोणीसशे एक्क्याऐंशी या वर्षी ग्रंथालय स्थापना करून एक वटवृक्ष तयार केले आणि आज ते तालुका तालुक्यातील अदर्जाप्राप्त ग्रंथालय असून जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकाचे ग्रंथ ग्रंथालय आहे. अशा महान विभूतींना माझे अभिवादन केले आणि ग्रंथालयाससुद्धा मदत करणार असल्याचे प्रतिपादन आमदार महोदयांनी केले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर लक्ष्मण भगत यांनी सुद्धा गाव विकासात आणि ग्रंथालयास सदैव तत्पर राहून मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी प्रमुख अतिथींनी सुद्धा आपले ग्रंथालय आपले ग्रंथालयाविषयी मनोगत व्यक्त करून मदत करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे संचालन संस्थेचे कोषाध्यक्ष डी आर चौरागडे यांनी केले, तर प्रास्ताविक नरेंद्रकुमार चौरागडे यांनी, तर आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष मदनलाल बघेले यांनी मानले. संस्थेचे उपाध्यक्ष जे जे पटले, सचिव सुभाष चौरागडे, सदस्य देवदास चिचाने, प्रेमानंद तिरे प्रमानंद तिरेले, वाय एफ पटले, हिरामन महाजन, चंद्रकुमार चौरागडे, आशा चिचाने, निशांत बिसेन, वैशाली चौरागडे, कुल्लू वरखडे, रजनी चौरागडे आदींनी सहकार्य केले. यावेळी गावातील नागरिक, वाचक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.